पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली सहा महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर इलेक्ट्रिशियन रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग वेल्डर अँड फॅब्रिकेशन चार महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर इलेक्ट्रो वेल्डर सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स मोबाईल रिपेरिंग आणि सी सी टी व्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स सर्वात महत्वाचं म्हणजे वरील सर्व ॲडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्त्याऐशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस एकसष्ट नव्वद तरांना सगळ्यांच्या समोर झापत असभ्य भाषेत दिलेल्या वर्तवणुकीबाबत आरोग्यमंत्री विश्वजित राणे टीकेचे धनी ठरल्यात सर्व स्तरातून घटनेचा निषेध नोंदवला जात असून देशभर याचे पडसाद उमटल्यात अखेर आरोग्यमंत्र्यांनी प्रुडंट नेटवर्कशी बोलताना याबाबत माफी मागितली पाहूया हांव डॉक्टर राजेश पाटील बोरांव चेक कोणाक पेशंटाक पळोवपाक गेल्लो आनी आमचे वेगळेच आमी कंटिन्यूस आमचे चेकिंग आसता आतां जर फोन दाखयले तुमकां साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट आता ते मी चर्चा करताले साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल एक स वरां कोणी ना पूण कितें आसता आमचे बी प्रेशर आसता योगायोग मनीस असता मनशाची प्रेशर बी वाडटा कित्याक प्रेशर लोक घालता लोकांची अपेक्षा बी वाढल्या अँड सिस्टमा कडल्यान जेन्ना लोकांची अपेक्षा वाडटा द इज बट नॅचरल समटायम्स सम स्पार्क ऑफ हॅपन्स बिकॉज यू आर अकांवंटेबल टू द पीपल अँड आय ऑलवेज कन्सिडर मय सेल्फ टू द पीपल ऑफ द स्टेट पण हो जो विशय जो हो पॉलिटिकल मॅच फिक्सिंगाचो विशय जाल्लो आसा वे, वे, विरोधी पार्टी सत्ताधारी पार्टी आणि आमचे इन्स्टिट्युशनची सेंटिटी मेंटेन करतात नॉट टू अलाव पॉलिटिक्स टू क्रिप इन टू अ प्रिमियम इंस्टिट्युशन लाईक गोवा मेडिकल कॉलेज आय थॉट इट इज अप्रोप्रिएट फॉर मी यू टू हॅव दिस चॅट नव अँड इट इज इम्पॉर्टंट हॅव दिस चॅट बिकॉज गोयच्या लोकांक कळूक जाय की विश्वी राणीच्या भीत इगो बिगो काय ना हा जन्मातल्या जन्म जनमला त्यांनाच्या माझे वडील मंत्री आशिले फर्स्ट ऑफ ऑल आय हॅव नेवर मुव्हड एनी फायल टू सस्पेंड द डॉक्टर हाय म्हणून गेलो हा कित्याक हांवें आयज पर्यंत मूव करूंक ना उलोवंक ना हांव बी गोयंत ना हा आज आयलां पूण त्याच बरोबर कितें असा की हो विशू त्या चल्ला विशू जे देशभर या जाला एक तुमी घेऊन जाय की चढान चड चर्ड़ काळ आरोग्य मंत्री म्हणून गोह्या राज्यात हा असं एन्टायर मेडिकल फ्रटर्निटी फील्स हर्ट टुडे आफ्टर देट इन्सिडंट दे वॉन्ट यू टू एजाज सो एम एपजाजिंग टू डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर आय शूड नॉट हॅब बिहेवड इन दॅट पर्टिक्युलर मॅनर बट डिसिप्लीन विल नॉट गो ए वे आय एम बाउंड बाय माय बाय द ओथ दॅट हयव टेकन इन राजभवन आय एम बाउंड बाय द पीपल ऑफ द स्टेट एंड अकाउंटेबल टू द पीपल ऑफ द स्टेट ऑफ गोवा सो आय तुझ्या मिडियाच्या माध्यमातल्या प्रमोद आचार्याच्या माध्यमातल्या हा रुद्रेश कुट्टीकर जर सेंटीमेंट अफेक्ट झाला हा ते डॉक्टर फेटेरी कपलाच्याच करता मला कांच वाईट दिसना भयल्या लोकांनी जर कोणा कोणाक जर सेटिंग करून ते करता आणि कोणाचे नाव बदनाम करत काहीच फरक पडना आयज जर डॉक्टर फेटरनिटीक जर दिसता की विश्वजित रणेन दुखयल्या तुझ्या मिडियमातल्या हाय ऑलरेडी अपॉलॉजाज केल्या मला काय दुःख जनशा इगो घेऊन खं वचं नाम कर डिसिप्लीन म्हटलं ते हा तोडपास कोणाकूच आयज नाज्युलटी बरोबर घालतात आय तुझ्या मिडियमातल्या रुद्रेश कुटीकर आणि त्याच्या फेमिलीक हायन अपॉलॉजाज केला की हायन ते शब्द वापरले इनअप्रोप्रिएट वापरपचे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल